नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण मसाल्यातल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. मसाल्यातला शेवगा बनवण्यासाठी इथे मी शेवगा व्यवस्थित कापून त्याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये उकळत घातलेले आहेत. आता हे मी 5 ते 10 मिनिटं उकळू देणार आहे. शेवगा उकळेपर्यंत आपण मसाला बनवून घेणार आहोत. मसाला बनवण्यासाठी मी 2 कांदे, लसूण, 1 टोमॅटो, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेला आहे. हे सगळं मी व्यवस्थित तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मसाला बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी तमालपत्र घालत आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा जिरं, त्यानंतर काही खडे मसाले घातलेले आहेत, ज्यामध्ये मिरे, लवंगा आहेत. खडे मसाले तेलामध्ये छान असे झाले की आपल्याला बनवलेला मसाला घालून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित असं तेलामध्ये फिरवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. ही भाजी थोडी झणझणीत खायला छान लागते, त्यामुळे मी इथे 1.5 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमचा घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचे आणि 1 छोटा कप आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा मसाला 2 ते 3 मिनिटं आपण मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. याला तेल सुटेल असं आपण याला शिजवणार आहोत. शेवग्याच्या शेंगा आपण उकळल्या होत्या, त्याचंच पाणी आपण रस्सा म्हणून या भाजीला वापरणार आहोत. तर तेच पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. 1 कप पाणी मी घातलेलं आहे. तर भाजीचा रस्सा इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला उकळलेला शेवगा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. आता याची आपण एक उकळी काढून घेणार आहोत. तर तयार आहे इथे जगातील सर्वात शक्तिशाली भाजी शेवगा, ज्यामध्ये दुधापेक्षा 4 पट जास्त कॅल्शियम, केळीपेक्षा 3 पट जास्त पोटॅशियम आणि मांसापेक्षा 2 पट जास्त प्रोटीन असते. ही भाजी तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. टेस्टी होते, सगळ्यांना आवडेल अशीच होते. नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.